राहुल्या, आजचा कार्यक्रम लय भारी झाला बघ.
मग आजचा कार्यक्रम तर भारी झालाच, आणि तुझं भाषण पण.
तुझं भाषण पण लय भारी झालं.
अंजय, मला तुझा ड्रेस ना लय आवडला बुवा, लय भारी दिसतेस तू.
तुला आवडण्यासाठीच तर घातला.
काय काय बोलली का?
नाही, कुठं काय.
बर ते जाऊ दे, जे बोलायचं होतं ना ते बोल.
काय नाही, म्हणजे आपण तू दिलेलं घड्याळ लय भारी आहे.
मग आणि तुझ्या हातात शोभते पण. अंजय बोल, तुला काय बोलायचं?
मला?
हां तुला, म्हणून तर आपण इकडे आलो ना. तुला जे सांगायचं ना सांगून टाक.
हा ते
ते
म्हणजे तो धबधबा बघ ना किती भारी आहे, इथवर आवाज येतोय त्याचा.
हां भारी आहे, पण तुम्हाला हे दाखवायला इकडे बोलवलंस होय? तू एकटीच बघत बस हा धबधबा, मी जातो.
राहुल्या, तुलाही चांगला आहे.
हां
म्हणजे तू सगळ्यांची मदत करतो, सगळ्यांशी प्रेमाने बोलतो. गावातली लोक ना तुझ्याकडे खूप मानाने बघतात.
अंजय, हे तर मला सगळेच बोलतात, ह्यात वेगळं काय?
ऐकून तर घे.
बर बोल.
मी नाही तुला एक सांगू का, तू आज लय भारी दिसते.
आणि तू पण एकदम माकडासारखा दिसतोय.
दिसू दे, आता लोकांना माकडं पण लय आवडत आहेत.
मला नाही आवडत.
नाही आवडत? बरं जाऊ दे. मी नाही समज हा, ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये त्या धबधब्याच्या कडेला गुडघेवर बसून माझ्यासारख्या हँडसम पराने प्रपोज मारला तर तू हाय म्हणशील?
नाही.
मग
ती कपाल दिसते का?
हा दिसते ना, तिथं नेऊन हा म्हणशील?
नाही,
मग
तिथं घेऊन जाईन आणि देईल ढकलून.
आईला ही मिनी लय बेकार दिसते, नको हिच्या नादी लागत.
मिने इकडे ये.
ही का बिनकामाची इकडे चाली, जिकडे चांगले होईल तिकडेच बोंबलत फिरेल.
ये की बाई पटकन. इकडं काय करताय तुम्ही?
आणि तिचं काम होतं रावल्याकडं.
अंजीचं रानात काय काम होतं राहुल्याकडं?
हाय काहीतरी.
असेल.
माया, घड्याळ नवीन दिसतंय का?
हा हो नवीनच आहे. राहुलनं मला वाढदिवसाला गिफ्ट दिले.
राहुल ना तुला पण गिफ्ट दिलंय?
तुला पण म्हणजे?
काय नाही.
तुला माहितीये का, मागच्या वर्षी तर राहुलनं मला सोन्याची अंगठी पण दिली होती आणि ह्या वर्षी हे घड्याळ दिले. राहुलचं माझ्यावर लई प्रेम आहे. आणि तुला माहितीये का, कोणी किती बी आमच्या मध्ये आलं ना तरी शेवटी लग्न आमचंच होणार आहे.
माझे बाबा ना माझी खूप काळजी घेतात आणि तशीच काळजी तू पण घेतो. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं तिचा होणारा नवरा तिच्या बाबांसारखा असला पाहिजे. आणि मला भेटलाय तो.
काय? कोण आहे तो?
चल मला रानात जायचंय, निघते मी.
राहुल्या तो
तो
तो.
आई ग पडले, आई ग पडले,
थांब मी आलो.
पाय दुखतोय, आई ग, आई ग लय दुखतोय, वाचव रे, आई ग, आई ग, आई ग, देवा.
ए माया, काय झालं?
अरे मी घसरून पडले, लय पाय दुखतोय.
मग इकडे का आली बोंबलत मग?
अरे मला काय हौस आहे का इकडे बोंबलत यायला? रानात आले होते मी. हात दे की.
उठ.
आई ग, आ लय दुखतोय रे पाय. मला तेवढं घरापाशी सोड की. चल. आ अरे चालताच येत नाही. राहुल मला घरापर्यंत उचलून घेतोस का?
राहुल्या, मी हिला उचलून घरी नेतो, तुझा अंजी बरोबर बोल.
अय पळे, म्हणजे तुला उचलणार आहे का मी? राहुल उचलल बरोबर.
बर चल.
अंजे, तुला माहितीये का?
काय?
अगं मायाच्या हातात पण नवीन घड्याळ आहे.
मग त्याचं मी काय करू?
अगं ते राहुल्याने गिफ्ट दिलंय.
म्हणजे?
राहुल्याने तिला बी बर्थडेला गिफ्ट दिले.
खरंच?
वय, आणि खोटं वाटत असेल तर वयबेला विचार, तो पण ऐकत होता तिथं.
थांब, विचारतेच. वैभ्या थांब. राहुल्या मायाच्या बड्डेला गेला होता
हा.
आणि त्याने तिला घड्याळ पण गिफ्ट दिलं.
हा का?
काय नाही, जा तू.
अंजे, अंजे थांब.
कशाला?
अगं आधी ऐकून तरी घे.
काय ऐकायचंय? आणि तसं पण जे ऐकायचं होतं ना ते ऐकलं आणि बघितलं.
अंजे शांतपणे ऐकून घे.
शांतपणे राहू दे.
अगं अंजे.
बास, नको. धर रे तुझं घड्याळ आणि दे त्या मायाला.
अंजे,
हात सोड राहुल्या.
अगं तुला जे वाटते असं काय नाही.
राहू दे, मी एवढी पण दुधखुळी नाहीये.
सुरजा, कसं आहेस तू?
बरं आहे. तू कशी?
मी पण बरी आहे.
कधी आली गावाकडं?
2-3 दिवस झाले.
तुझा नवरा नाही आला का?
आलेत ते, खांडीला गेलेत मित्राकडे.
चल येतो.
शेंगदाणे द्या ना पावशेर.
भाऊ, जनरेटर बंद केलंय. कसला एवढा विचार करताय? नाही म्हणजे मला पण सांगा, मी पण थोडा विचार करतो.
करतोय दुसऱ्या लग्नाचा विचार.
काय दुसऱ्या लग्नाचा? अहो भाऊ, पहिलं तर होऊ द्या आधी, मग करा दुसऱ्या लग्नाचा विचार.
कळतं ना तेवढं, साधी अक्कल नाही, काहीतरी महत्वाचा विचार करीत असन ते.
सॉरी भाऊ, चुकलं माझं.
तुझं नाही रे, माझंच चुकलं, त्या राहुल्याला मोकळं सोडून दिलं ते. काल त्याच्या भाषणाला नुसत्या टाळ्याच टाळ्या, आणि माझ्या भाषणाच्या वेळेस एक टाळी नाही वाजली. या वर्षीचा झेंडा फडकवण्याचा मानही गेला माझा. आणि तू रे, तू तर म्हटलं होतं ना भाऊ भाऊ तुमचाच मान आहे यावेळेस.
अहो भाऊ, ते मास्तर सारखं तुमच्याकडे बघत होतं, म्हणून मला वाटलं तुम्हालाच ह्या वर्षी मान देईल. गेल्या वर्षी पण अजिबात मान दिला नाही, म्हणून मला काय वाटलं ह्या वर्षी 100% तुम्हाला मान देईल, म्हणून मी असं म्हटलं.
तसं फक्त तुला वाटलं रे, त्या मास्तर डायला नाही वाटलं ना तसं. शाळेला या राहुल्याच्या लयच मध्ये मध्ये करायला लागलाय.
भाऊ, पण मला एक लय वाईट वाटलं, तुमचा तो त्रास.
कसला?
अहो तुमचा.
हा हा बरं, ते तू त्या दिवशी म्हणत होता तुझा लांबचा आजा, त्यांनी ते काहीतरी याच्यावर उपाय केलेला.
हा अहो, त्याला आमच्या आज्याला लगेच फरक पडला. मग मी काय म्हणतोय, आपण पण तिकडे जाऊया.
हा हा चल, काढ गाडी, निघूया लगेच.
चला मग, चला चला.
कशाला बया, आता हा काय परत पैसे मागतो काय? बोल, काय काम आहे?
खेळती का रिंगोरच्या?
मला काय माहित घरी.
तू खेळती का अंजे? आमच्यात एक जण कमी आहे.
नाही नको, नंतर खेळ, आता जाते.
घाबरली रे घाबरली, घाबरली रे घाबरली, घाबरली रे घाबरली.
ए गप्पा, ए घाबरले नाही, मिनीला काम आहे म्हणून चालले.
अंजे, जर तू खेळली नाही ना, तुला माहित आहे मी काय करेल.
बरं चल, थोडा वेळ येते. मिने, तू या चिन्याच्या टीम मध्ये जा, मी त्या पोराच्या टीम मध्ये जाते. चल रे. सगळ्यांनी आपापल्या जागेवर थांबा बरं. चिडीचा डाव नाही खेळायचा.
ए मिने, अगं तू का बारीक आहे काय या पोरांबरोबर खेळायला?
ए वैभ्या, मी बारीक नाही, पण तू बारीक होता तेव्हा लय खेळायचा आणि सारखा चिडायचा. आणि बर का पोरांनो, लय चिडायचा हा. आणि ह्याच्यावर राज्य आलं तर घरी पळून जायचा.
हे काय हे? ए मिने, काय की की करीत आहे तू? काय कमी चिडायची का?
वैभ्या, खेळतो का आमच्या जवळ एक मॅच एका बिस्किट पुड्यावरती?
अरे आला असतो रे खेळायला, पण आता मला थोडं काम आहे आणि आता खेळायला मी काय बारीक आहे का या मिनीवानी?
वैभ्या, खरं सांग ना, चिडतो ते म्हणून खेळत नाही. आणि हा, खेळायला काय बारीकच पाहिजे असं काही नाही, मनातून इच्छा लागते, कळलं का?
बरं चल खेळतो, पण पहिला डाव माझा द्यायचा बरं काय. चल सर बाजूला. ए टाक रे बॉल. ए बळा रे, बळा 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 बळा, ए बळा रे, ए अरे रजाई रजाई रजाई. इथे घे ना घे ना घे ना, इथे टाक इथे टाक इथे टाक. रिंगोर्स रिंगोर्स रिंगोर्स, ए रिंगोर्स रिंगोर्स. अरे तुला फोन आहे. हे चल, डबल तुमची बारी. हे मी नाही जा, डबल मागे जा, चल आमची बारी. ए टाक, ए बॉल टाक, टाक बॉल. ए बळा, ए रजा रजा रजा, ए रज, ए रज.
ए, बस वाय बॅ. काय रे, काय अरे काय झालं इकडे?
ही अंजी असं बाजूला जाऊन कोणाबरोबर बोलते?
आता कोणाबरोबर बोलत असेल? अरे तिच्या बॉयफ्रेंड बरोबरच बोलत असेल ना. बघ आपण तिथं उभं होतो तर कशी बाजूला जाऊन बोलत आहे.
तुला कसं माहित?
अरे तुला कळत नाही काय? त्या दिवशी तुला हा म्हणाय आलती ना, म्हणली का? अरे तिचं कुठंतरी चालू आहे ना म्हणून तुला हा नाही म्हणली ती.
ए वैभ्या, काय पण नको बोलू.
हा म्हणजे आजी तशी नाही रे. अरे पण पुरुषा जातीचा काय भरोसा? हा एकाला हाय तर दुसऱ्याला बाय आणि तिसऱ्या संग पळून जाय.
गप.
अरे मला तसं नाही म्हणायचं, पण आपल्या सूर्याचं बघितलं ना, त्याचं किती प्रेम होतं भावनेवर, पण त्यांचं काय झालं म्हणून म्हणतोय रे. बाकी काय नाही.
वैभ्या, पण अंजी असं काय बी करणार नाही बघ.
हा म्हणजे असं काय नाही करणार ते मला माहिती आहे, पण काय सांगावं आता.
कोण?
मी बोलते, भावना.
भावना, बोल ना, कशी आहेस?
मी बरी. तुम्ही कसं सगळे?
सगळे मजेत आहेत.
आणि सूर्या?
सूर्या पण बरा आहे. का ग, काय झालं असं अचानक फोन केला?
सूर्य सकाळी दिसलं होतं मला.
आम्ही बोललो एकमेकांशी, पण तो आतून पूर्ण खचल्यासारखा वाटत होता. ऐक ना, माझं एक काम करशील का?
काय?
मला बोलायचंय सूर्याशी.
त्याला कापूस गडदाला घेऊन येशील?
अगं काय बोलते तू? भावना, तुझं लग्न झालंय आता, आणि सूर्याला भेटून असं जुन्या गोष्टी उकरून काढायची काय गरज आहे? मी नाही करू शकत हे.
अंजली प्लीज, काही गोष्टी राहिल्यात बोलायच्या.
अंजे प्लीज, मला एकदा बोलायचं आहे त्याच्याशी. परत कधी भेट होईल का नाही ते बी नाही माहिती. आमच्या दोघात झालेला गैरसमज मला फक्त दूर करायचा आहे. प्लीज एकदा भेटू देत त्याला.
बर, राहुल आणि आम्ही बोलतो सूर्याशी.
चालतं.
ए वैभ्या, इकडे बोलायचंय तुमच्या दोघांशी.
वैभ्या, तिला सांग आपण काय गडी नाही तिचा, ती बोलवल तेव्हा जायला.
ऐकलं ना?
वैभ्या जरा महत्वाचं बोलायचंय, सूर्याबद्दल बोलायचंय. सगळ्यांमध्ये नाही बोलू शकत म्हणून इकडे या म्हणते. मला काय हाऊस नाही गडी ठेवायची.
वैभ्या लवकर आवर, लय काम आहे. काय म्हणतोय?
वैभ्या, अरे भावनाचा फोन आला होता.
काय? तिनं काय आला फोन केलता?
अरे ती गावाला आली, तिला सूर्याला भेटायचंय.
सूर्याला भेटायचंय? हे राहुल्या, अरे आपल्याला सूर्याला सांगायला पाहिजे.
ए बिनाकलीच्या, हिला तर अक्कलच नाही. तुला माहिती आहे ना त्या भावनामुळे सूर्य कसा वागला तो, आणि परत त्या भावनाला भेटून त्याला काय वाटेल?
अरे भावना सकाळी भेटली त्याला, पण त्यांचं तिथं काय बोलणं नाही झालं, म्हणून शेवटचं एकदा बोलायचं त्याच्याशी.
अरे पण तिचं लग्न झालंय आता, नवरा आहे तिला, आणि असं नवऱ्यामागं सूर्याला भेटणं मला योग्य नाही वाटत.
वैभ्या, अरे मला समजतंय तू काय बोलतोय ते, पण सूर्य आत्ता पण भावनाच्या आठवणीत जगतोय. एकदा ते समोरासमोर भेटले ना की त्यांच्यातले गैरसमज दूर होते. पण जाऊ दे, मी कोणाला सांगते ज्याने कधी खरं प्रेम केलंच नाही.
कोणी मला शिकवायची गरज नाही, कोणी खरं प्रेम केलंय आणि कोणी नाही ते.
राहुल्या, अरे अंजी म्हणते ना ते मला पटते. अरे आपण त्यांची भेट घडवायला पाहिजे. ती समोरासमोर आली ना त्यांच्यामधले एकमेकांबद्दल जे काही गैरसमज असतील ना त्याचं उत्तर भेटेल त्यांना. अरे त्यांचं मन हलकं होईल आणि यातून आपला सूर्या पण बाहेर निघेल. अंजी, तू सांग भावनीला फोन करून, आम्ही सांगतो सूर्याला.
चालतंय.
वैभ्या, तू म्हणते म्हणून ठीक आहे, आपण बोलू सूर्यावर. पण माणसं हे विसरतात की गैरसमजामुळे नाते दुरावतात आणि बोलल्यानं ना आपला गैरसमज दूर होतो.
बरं चल, तुझ्या भावना ज्याच्यापर्यंत पोचायच्या होत्या ना पोचल्या त्या. चल आता.
सूर्जा, अरे लय निवांत बसलाय.
हां, बसलोय.
अरे तुझ्यासाठी एक खुशखबरी आणली.
कसली खुशखबर?
अरे बामना गावाला आले.
मग यात खुश होण्यासारखं काय?
अरे तिला भेटायचंय तुला, तुझ्या बरोबर बोलायचंय. आणि जी आम्हाला मगाशी भेटली होती तेव्हा तिनं सांगितलं. चल.
कोण भावना? मी नाही ओळखत कुठल्या भावनाला.
ए सूर्या, नाटके करू नको, आम्हाला माहित आहे तू तिला सकाळी भेटलाय ते. हा सूर्या, अरे तिला तुझ्याबरोबर काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे.
मला कोणाबरोबर काहीच महत्त्वाचं बोलायचं नाही आणि माझ्या मनात कोणाबद्दल राग पण नाही. जाओ तुम्ही.
सूर्जा, तुला आठवते का? अरे बारीकपणामध्ये आपली 1 रुपयावरून किती भांडणं झाली होती. कितीतरी दिवस आपण एकमेकांबरोबर बोलत नव्हतो, यामुळे आपल्यामध्ये किती गैरसमज वाढला होता, आठवत आहे का?
आठवतंय.
पण जेव्हा आपण बोललो तेव्हा आपल्यामधला गैरसमज मिटला का नाही? अरे असंच असतंय, या गैरसमजामुळं ना माणूस दुसऱ्याबद्दल लय वाईट विचार करतो आणि स्वतःला त्रास करून घेतो. तू पण आता हेच करतोय.
हे बघ सूर्या, तू नेहमी खुश राहावं आम्हाला फक्त एवढंच वाटतं बघ. आणि तुझ्या मनात भावनाबद्दल जे पण गैरसमज असतील ना, एकदा बोलून टाक, यातून मोकळा हो एकदा. म्हणजे तुला पण त्रास नाही आणि तिला पण त्रास नाही. आणि एक मित्र म्हणून आम्ही तुला एवढंच सांगू शकतो बघ, बाकी ऐकायचं का नाही तू ठरव. वैभ्या चल.